A B K news twenty four, आवाज जनतेचा. वाशिम जिल्ह्यातील केकतउमरा येथील नंदकिशोर सुरेशप्पा बोरगावकर यांची वडिलोपार्जित जमीन गट नंबर पाचशे चोवीसमध्ये त्यांच्या चुलत्यांनी नंदकिशोर यांचे वडील एकोणीसशे नव्याण्णवमध्ये मयत झालेले असताना सन दोन हजार एकमध्ये त्यांच्या खोट्या सहीनं जमिनीची विक्री केली. तेव्हा नंदकिशोर सुरेशप्पा बोरगावकर हा व्यक्ती अज्ञान होता. त्याचं वय अंदाजे त्यावेळी आठ वर्ष होते. परंतु आईचे आणि चुलत्यांचे गावात नेहमी वाद निर्माण होते. त्यामुळे आई आपल्या लहान मुलांसह भावाकडे राहत होती. परंतु या बाबीची कोणतीही कल्पना नंदकिशोरच्या आईला नव्हती. या बाबी परस्पर नंदकिशोरच्या चुलत्यांनी खोटा दस्तऐवज आधारे जमीन आपल्या नावावर करून घेतली. नंदकिशोर यांच्याकडे केवळ पस्तीस आर जमीन ताब्यात होती, परंतु काही जमीन त्यावेळी विकली होती. तो व्यक्ती त्याच्या क्षेत्रातून पस्तीस जमिनीत जाण्यासाठी पेरणी आणि काढणी आणि मशागतीसाठी आतापर्यंत जाऊन देत होता. परंतु त्या विकलेल्या जमिनीला कालांतरानं तार कंपाऊंड केलं, त्यामुळे त्यामधून जाण्यानं बंद झाल्यानं रस्ताही बंद झाला. या रस्ता संदर्भात चुलत्यांना त्यांच्या शेतात जाण्यासाठी रस्ता कुठून आहे हे विचारला असता त्यांनी रस्ता कुठून आहे ते तुम्ही शोधा अशा वक्तव्यामुळे नंदकिशोर सुरेश आप्पा यांनी सर्व कागदपत्रे काढले असता जी जमीन आपल्याच नावावर होती ती खोटी खरेदी करून देऊन वडील मयत झाल्यानंतर खोट्या सह्या करून परस्पर विकली होती ते लक्षात आलं. परंतु हे सर्व घडण्याअगोदर जमीन तर जास्त होती, मग ही जमीन कमी कशी राहिली याबाबत विचारणा केली असता त्यांनी तुझा बाप दारू पित होता त्यामुळे त्यांनी विकली अशी उत्तरे दिल्याने आमच्याकडे समजायला कोणताही मार्ग नव्हता. आणि त्यानंतर आपल्या वडिलांचा एकोणीसशे नव्याण्णवमध्ये मृत्यू झाल्यावर सुद्धा दोन हजार एकमध्ये जमीन खोट्या सहीनं कशी विकली हे त्यांच्या लक्षात आलं. त्यामुळेच नंदकिशोर सुरेशप्पा बोरगावकर यांनी वाशिम ग्रामीण पोलीस स्टेशनला याबाबतचा रिपोर्ट देऊन दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दिनांक चोवीस नऊ दोन हजार चोवीसचे तक्रार अर्जावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सुरुवातीला वाशिम ग्रामीण पोलीस स्टेशननं हा गुन्हा दाखल करण्यास नकार दिला होता. त्यामुळेच तक्रारदारानं जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे आपबीती सांगितली आणि त्यांनी लगेच ग्रामीण पोलीस स्टेशनला वाशिमला याबाबतचा आदेश देऊन ग्रामीण पोलीस स्टेशनने हा गुन्हा शहरामध्ये खोटा दस्तऐवजाच्या आधारे घडल्यानं त्यांनी वाशिम शहर पोलीस स्टेशन यांच्याकडे हे प्रकरण वर्ग केलंय आणि त्यांनी याबाबतचा गुन्हा तात्काळ नोंदवला. परिणामी एकशे एकोणीस चौतीस चारशे एकोणीस चारशे वीस चारशे तेवीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी सद्यस्थितीमध्ये फरार असून आरोपीचा शोध वाशिम शहर पोलीस स्टेशन मार्फत घेण्यात येतोय. याकरिता लवकरात लवकर आरोपींना अटक करावी अशी मागणी तक्रारकर्ते नंदकिशोर सुरेशप्पा बोरगावकर यांनी बोलताना केली आहे. परस्पर दस्तऐवजाच्या आधारे विकलेली जमिनीची खरेदी रद्द होऊन त्याची फेरफार परत रद्द करून ती जमीन आम्हाला मिळावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे.
मी नंदकिशोर सुरेशप्पा बोरगावकर, राहणार केकतउमरा, पाचशे चोवीस घर क्रमांक, वारजेपूर्वी जमीन माझ्या वडिलाच्या नावाची एकोणीसशे नव्याण्णव साली वडील मरण पावलेले आहेत, तरी दोन हजार एकमध्ये त्याच्या अंगठे व सह्यांच्या खोट्या सह्या करून माझ्या चुलत्याने त्यांची जमीन विकलेली आहे व त्यांच्यावर कारवाई झालेली आहे. पोलीस स्टेशनला त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे व तरीही शासनाचं त्यांच्यावर दुर्लक्ष असताना मला वाट मला न्याय द्यावा शासनाने, ही माझी विनंती आहे.
वाशिम जिल्हा प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील. आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.